नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे आय कॉग्रेसच्या वतीने नांदगाव तहसीलवर विविध मागण्यांसाठी तीस ऑगस्टला मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, धामणगाव विधानसभा क्षेत्र यांनी केले. मोर्चाला सुरुवात विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथून करण्यात आले. मोर्चा नांदगाव येथील मेन रोडने निघाला. मोर्चामध्ये शेतकरी व काँग्रेस कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, टक्केवारी सरकार मुर्दाबाद अशा घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चाच्या पूर्वसूचना देऊन सुद्धा निवेदन स्वीकारण्यासाठी तहसीलदार मॅडम अनुपस्थित असल्यामुळे काही वेळासाठी तहसील कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले. आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी शेतकऱ्यांची व काँग्रेस कार्यकर्त्यांची समजूत काढल्यामुळे मोर्चेकरी शांत झालेत. शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवेदन घेऊन तहसीलवर आलो असता तहसीलदार मॅडम खोटे कारण देत अनुपस्थित राहिल्या. सोमवार व शुक्रवारी मुख्यालयी हजर राहण्याचे बंधनकारक असून तहसीलदार मॅडम मोर्चापासून पळ काढत आहेत. आम्ही सरकारसोबत प्रशासनाचाही जाहीर निषेध करतो, असे प्रतिपादन माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी केले. मोर्चाच्या मागण्या पुढीलप्रमाणे: राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कामात सरकारने भ्रष्टाचार केल्यामुळे पुतळा कोसळून महाराजांचा अपमान करणाऱ्या भ्रष्ट सरकारचा निषेध व दोषींवर कारवाई करा. मागील वर्षीपासून शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजारची मदत अद्याप न मिळाल्याने तातडीने मदत द्या. यावर्षी ओल्या दुष्काळाचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. संपूर्ण कर्जमाफी व शेतीपंपाचे थकीत बिल माफ करा. जातनिहाय जनगणना करा. घरकुलासाठी ग्रामीण व शहरी भेद न करता सरसकट पाच लाख रुपये अनुदान द्या. दहा वर्षांपूर्वी सोयाबीन व सात हजार रुपये भाव द्या म्हणणाऱ्या फडणवीसांनी व त्यांच्या आमदारांनी किमान सहा हजार रुपये भाव सरकारी खरेदी सुरू करावी. अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत सर्वांना राशन द्या. फसवी स्मार्ट मीटर योजना रद्द करा. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, सुपरवायझर, ग्रामपंचायत कर्मचारी, कोतवाल, शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करा. पांदण रस्त्याच्या कामाचा गाजावाजा केला असताना अद्याप कामे न होणे व झालेली कामे निकृष्ट होऊन गैरसोय होत असल्याने भ्रष्टाचार करणाऱ्या दोषींवर तातडीने कारवाई करून रस्त्याची कामे योग्य दर्जाची करा. यासाठी निवेदन तहसीलदार मॅडम अनुपस्थित असल्यामुळे देण्यात आले. यावेळी माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, तालुका अध्यक्ष निशांत जाधव, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहराध्यक्ष अमोल धवसे, विनोद चौधरी, दीपक सवई, सुनील शिरभाते, विजय चिंचे, दीपक भगत, गौतम सोनोने, आशिष गावंडे, नितीन कडू, प्रदीप ब्राह्मणवाडे, तन्वीरभाई, अमोल नरोडे, भैया दहातोंडे, समीर दहातोंडे, सुधीर पाटेकर, कैलास लांडे, हारूनभाई, पंकज जगने, मोरेश्वर दिवटे, रमेश ठाकरे, आशिष चवाळे, गजानन जवळकर, मुमताजबाई, राजेश काजे, विक्रम झाडे, प्रशांत देशमुख, संगीताताई सवई, पंकज सोळंके, मोरेश्वर भेंडे, हरिभाऊ जेठे, अण्णाभाऊ टेळे, आशिष कडू, अतुल ठाकूर, देवेंद्र सव्वालाखे, दिनेश धवस व तालुक्यातील शेकडो शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नांदगाव पोलीस स्टेशनचे योग्य असे सहकार्य केले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अपमान करणाऱ्या सरकारचा,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा.
भाजप सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
या सरकारचं करायचं काय? वीरेंद्र भाऊ आगे बढ़ो,
महाराष्ट्रामध्ये साडेतीन हजार कोटी रुपये खर्च करून शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन भ्रष्टाचारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं आणि तो पुतळा आठ महिन्यामध्ये कोसळला, त्याचे तुकडे झाले आणि महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण जगाची अस्मिता असणारे छत्रपती शिवाजी महाराज, जगासाठी आदर्श असणारे शिवाजी महाराज, त्यांचा अपमान झाला असताना, त्यांच्या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार झाला असताना महाराष्ट्रातली जनता शांत आहे आणि या जनतेच्या सहनशीलतेचा अंत शिंदे फडणवीस मिंधे सरकारनं पाहू नये, गद्दार आणि खोके सरकारनं पाहू नये, यासाठीचा आमचा हा निषेध मोर्चा होता. हा नंबर एकचा भाग. दुसरा, बदलापूरच्या घटनेमध्ये दोन निष्पाप तीन वर्षांच्या साडेतीन वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो, अन्याय अत्याचार होतो, त्यांची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नोंदवल्या जात नाही आणि त्यांना न्याय मिळत नाही आणि नंतर आठ दिवसानंतर पोलीस जागे होतात जेव्हा जनक्षोभ उसळतो, रेल्वे रोको होतो, रस्ता रोको होतो आणि म्हणून त्याही घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये कापसाची मदत, हेक्टरी पाच हजार रुपये सोयाबीनची मदत, रोजगार हमीच्या घरकुलाचे पैसे, रोजगार हमीचे कोठा बांधणीचे पैसे, रोजगार हमीच्या खोदलेल्या विहिरीच्या मजुरीचे पैसे हेही चार महिन्यांपासून शेतकऱ्यांना मिळाले नाही. हेच नरेंद्र मोदी दो हजार बाईस तक सबको घर दूंगा, वो भी कांग्रेस जैसा कच्चा नहीं तो पक्का घर दूंगा असं सांगत होते आणि उसमें नल, उसमें जल, उसमें एलईडी लाईट आणि उसमें संडास. एक लाख वीस हजारामध्ये आता घरकुल होणं शक्य नाही. त्याच्यामध्ये मोदींनी घोषणा केलेलं तर शक्य नाही, म्हणून घरकुलाची रक्कम कमीत कमी पाच लाख रुपये करावी अशी मागणी करण्यासाठी सुद्धा आज आम्ही इथे आलेलो आहे. अनेक मागण्या आहेत, जंगली जनावरांचं नुकसान आहे, घरकुलाचे पैसे आहे, अनेक मागण्या आहेत आणि जनता शेत ओल्या दुष्काळाचं सर्वेक्षण करणं आहे. या सगळ्या मागण्या मागण्यासाठी आम्ही तहसीलदारांकडे आलो, पण तहसीलदार मॅडम चुकीचं कारण खोटं कारण सांगून मुख्यालयी शुक्रवारी आणि सोमवारी राहायला बंधनकारक असताना ते खोटं कारण सांगून तहसीलदार मॅडम आमच्या मोर्चापासून पळ काढतायत. ही अत्यंत निषेधाची आणि खेदाची बाब आहे. म्हणून सरकारसोबत प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मोर्चाची सांगता करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
वीरेंद्र भाऊ आगे बढ़ो. या सरकारचं करायचं काय?
AS news महाराष्ट्राकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.